तू जत्रेतून खेळून आला ना?
Colour fun red yellow.
ए दादा,
ओय, माझी बुक काय नव्हती.
Adhiraj काय,
हे घे.
ले माझी बुक.
ए दादा, तू खेळून आला ना?
तुझं बिल पण घे.
अधिराज काय आहे हे? काय आहे
हे माझे
मॅथची बुक दाखव तुझी.
ते? असू दे. आपण कुठे गेलो होतो
जतलाला.
जतला हा.
जत्रेमधून? काय घेतलं तू जत्रेमधून?
ते घसरपट्टी केलं, खेळलो होतं. मग गोंगो ते गाडीवर होतं, घसरपट्टी केलं, ते पकडलं होतं, मग केलं सगळं.
हे घे, काय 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 आणलं दाखव.
असं असं केलं. कुणासोबत गेलं?
हे बुक्स कोणाचे आहे रे? हे
हे आणलो.
हा, दाखव दाखव, दीदी सोबत दाखवा दोघे.
अजून हे आणलो.
हम्म. थांब थांब, सुरुवातीपासून दाखव.
हे आणलो.
बुक्स बुक्स कोणाचे आहे?
थांब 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 थांब. ते त्या सायकलचं आहे. हे बघ, हे
बुक्स कोणाचे
थांब.
आणलं होतं काही ब्रश, केस पेन्स काही वगैरे ठेवायला.
आहे?
हम्म.
हे रुमाल, बाबाची औषधी वगैरे.
हम्म.
ही आहे माझी डॉल.
पेन्सिलिंग.
असं केलं की फुटते.
माझी आहे.
अच्छा, ही कुणासाठी आहे ती डॉल? इकडे दाखवा, इथं ठेवा.
इथं इथे झोपू शकते, राहू शकते, हिचा घर इथं.
मग
ही कुणाची आहे?
आणि ही अधिराजची आहे आणि ही माझी.
अधिराज, तू काय घेतलं दाखव मला.
थांब, ही डॉल सोबतची आहे. इथं इथं पण राहू शकते किंवा ही इथं अशी झोपू शकते.
इथे माझी पण इथे ठेवायला आहे.
हे अधिराजची. हे आईसाठी काही किचनचं सामान ठेवायला.
नाही, हात ठेवायला.
इथं मिरच्या, कांदे वगैरे धुवून झाल्यावर जग पाणी.
आणखी काय आणलंय अधिराज? तुझं रथ आहे.
आणि हे माझं फेवरेट छोटंसं, मला छोटंच आवडते.
हम्म. आणि सगळं सामान आम्ही दहा दहा रुपयाचं घेतलेलं आहे.
मला आवडते ना, मी सुती आहे ना.
पन्नास दहा.
फक्त
आज होती जत्रा, मस्त खेळलं, इकडे उडी तिकडे, मस्त मस्त, खूप मजा आली.
दीदी,
थंडी होती कुंड्या.
दीदी, मी सुती आहे ना, मी माझं करतोय.
हर एक माल दस दस का है.
हा,
अजून अजून
हे हे बघा, खायचं आहे का तुम्हाला? मोठं होतं, छोट झालं. मी की हात लावून
हे छान कर अँकरिंग मध्ये नंबर वन राह.
फुटला.
फुटला. त्याला माहीतच होतं मला.
अधिराज, तुझे बुक्स दाखव मला प्लीज.
हा, ही आहे मॅथची बुक, नल शैली.
फुटला फुला.
One two zero zero zero. थांब तुला
अधिराज, मला सांग.
हे बघा, अधिराजची आर्टची बुक.
अधिराज, तुझं तुझा मित्र मिळाला होता ना आपल्याला जत्रेमध्ये? कोण मिळाला?
माझी पण मैत्रीण भेटली होती अधिराज. माझ्या तीन तीन चार चार भेटले होते.
अधिराज, कोण मिळाला होता?
माझा मित्र.
तू त्याला मारलं का?
हो.
कशाला बेटा?
मला मारते नाही तर.
आणि तू कुठं मारते त्याला?
मला इथं मानतो.
इंडिया.
तू मारतो त्याला की तो तुला मारतो?
मला म्हणते तो.
तू नाही मारलं ना त्याला?
नाही.
मग तो सांगत होता ना, हा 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 करत होता ना तो असा.
इसको मैंने मारा, ये बता रहा था वो.
नो.
ही आहे याची तीन स्टडी बुक.
कसं कसं कसं?